नमस्कार बालमित्रांनो, शाळापूर्वतयारी उपक्रमांतर्गत आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात आपण शाळेतले पहिले पाऊल पुस्तिका. यातील पाहूयात घटक चित्रवाचन क्रमांक 4. मुलांनो, या चित्रामध्ये काय काय दिसत आहे ते आपण आता पाहूयात. मुलांनो, हे काय आहे?
घरे.
इथे काय दिसत आहेत?
झाडे.
आणि इथे काय दिसत आहे बरं?
दोन फुलं आहेत.
या चित्रामध्ये दोन मुली कुठे जात असतील बरं?
या मुली शाळेत जात आहेत.
हे तुम्ही कशावरून ओळखलं?
त्यांनी शाळेचा ड्रेस घातला आहे आणि पाठीवर त्यांचं दप्तर दिसत आहे.
मुलांनो, इथे काय दिसत आहे बरं आता?
काही बाया आणि माणसे भाजी वगैरे घेत आहेत.
इथे काय दिसत आहे?
हे दोघे जण भाजी विकत आहेत. त्यांच्याकडे वांगे, कांदे आणि लिंबासारखे दिसत आहे.
आणि या चित्रामध्ये काय दिसत आहे तुम्हाला?
इथे भाजीची एक गाडी आहे आणि त्या ठिकाणी वांगे, कांदे, गाजर असे दिसत आहे.
आणि हा कशाचा गाडा असेल बरं?
हा भेळचा गाडा आहे आणि एक बाई आपल्या मुलासाठी भेळ घेत आहे.
आणि हा गाडा कशाचा आहे?
आईस्क्रीमचा गाडा आहे हा.
आणि मुलांनो, अशा प्रकारे आपण हे चित्रवाचन करायचे आहे.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.